नमस्कार मित्रांनो, काल संध्याकाळपासून मीडियावरती मराठा आंदोलनासंदर्भामध्ये निगेटिव्ह बातम्या आपण ऐकतोय. बहुतांश सर्वच चॅनल मराठा बांधव कसं चुकतायत हे सांगतायत. हे असं होण्यामागलं असं कारण सांगितलं जातं आहे की काल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे प्रत्येक न्यूज चॅनलच्या गणपतीला भेट देण्यासाठी गेले होते आणि गणपतीला भेट देऊन आल्याच्या नंतर लागलीच एक तासभराच्या नंतर बहुतांश सर्वच चॅनलवरती मराठा बांधव कशा पद्धतीने चुकतायत ह्या बातम्या येत आहेत. आता एक विषय की ते जे दाखवत आहेत ते बरोबर आहे, फक्त विश्लेषण थोडंसं ते ॲडव्हान्समध्ये किंवा चुकीच्या पद्धतीने करतायत. त्याचबरोबरीनं मराठा बांधवांची हुल्लडबाजी चालू आहे हेही खरं आहे. जरांगे पाटील या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी बसलेले आहेत, ते आवाहन करतायत की कसल्याही प्रकारचा धिंगाणा करू नका, परंतु काही आपल्या समाजामधील तरुण पोरं असतील किंवा मग ते आंदोलक नसावेत, बाहेरचे कोण लोक असावेत जे आंदोलनामध्ये शिरले असतील आणि आंदोलनाला बदनाम करण्याचा ते प्रयत्न करत असतील. त्यामुळं मुंबईमध्ये जे हजर मराठा बांधव आहेत त्या सर्वांनी ह्या गोष्टीची खबरदारी घेणं अतिशय गरजेचं आहे की एक तर हुल्लडबाजी होणार नाही, थोडीशी मौजमस्ती हा प्रकार वेगळा झाला, परंतु विशेष करून जे मीडियाचे लोक आहेत त्या लोकांना सहकार्य करणं गरजेचं आहे, कारण तेच तर पूर्ण महाराष्ट्राला हे सगळं कव्हरेज दाखवत आहेत. आपल्या आंदोलनाला फार मोठं सहकार्य मीडियाचं भेटलेलं आहे, त्यामुळं मीडियाचे जे काही कर्मचारी आहेत, जे वार्ताहर आहेत, त्या लोकांना त्रास होणार नाही याची खबरदारी पूर्ण आंदोलकांनी घेतली पाहिजे. विशेष करून जे महिला रिपोर्टर आहेत त्यांचा आदर होणं अतिशय गरजेचं आहे, त्यांना धक्काबुक्की व्हायला नाही पाहिजे. बऱ्याचदा असंही होतं, काल आजतकचे ओमकार यांनी या विषयावरती एक व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये काहीतरी नाराजी व्यक्त केली होती. आता ती नाराजी थोडीशी ॲडव्हान्स झाली, परंतु त्यात तथ्य नाही अशातला भाग नाही. ज्या ठिकाणी आंदोलन चालू आहे त्या ठिकाणी जरांगे पाटलाच्या समोर सर्व न्यूज चॅनलचे कॅमेरे चालू आहेत स्टेजच्या पुढल्या बाजूला, आणि कॅमेऱ्याच्या पाठीमागल्या साईडला हे सर्व लोक थांबतायत. जिथे हे लोक थांबतात त्या पाठीमागे जे आंदोलक बसलेत त्या आंदोलकांना जरांगे पाटील दिसत नसावेत कदाचित. मागून कोणीतरी त्यांना खडे मारणे, धक्के मारणे, कधी पाण्याची बाटली फेकून हाणणे, खाली बस म्हणणे, ही अशा पद्धतीचं वर्तन जर होत असेल तर पहिला टॉपिक तर तो मराठा आंदोलक असणार नाही. कारण मराठा आंदोलनाची परंपरा आहे, मराठा समाजाची परंपरा आहे की अतिशय शिस्तीमध्ये आणि शांतताप्रिय अशा पद्धतीचे हे मोर्चे आत्तापर्यंत निघालेत. आणि आज आपण मुंबईमध्ये पहिल्या वेळेस इतक्या मोठ्या संख्येनं हजर आहोत. महाराष्ट्रासमोर एक आदर्श मराठ्याने घालून दिलेला आहे की आंदोलन कसं असायला पाहिजे. ते मराठे अशा पद्धतीने वागतील असं वाटत नाही, परंतु ते कोण आहेत, जर आपल्यामधील कोणी असतील तर त्यांना बाजूला काढा, त्यांना विनंती करा आणि गावाकडे पाठवून द्या. त्याला जाण्यासाठी विनंती करा. जर ते आपल्यामध्ये नसतील तर त्याला पकडा आणि पोलिसाकडे स्वाधीन करा.
कुठल्याही नेत्याला त्रास होणार नाही, मीडियाला त्रास होणार नाही, अशा पद्धतीचं खबरदारी पूर्ण आपल्या आंदोलकांनी घेणं अतिशय गरजेचं आहे. जरांगे पाटलाचा चौथा दिवस आहे, अन्न पाणी बंद आहे, पाणी सुद्धा त्यांनी बंद केलेलं आहे. तीव्र असं आंदोलन चालू आहे. सरकार तिकडून चर्चा करायचं म्हणतंय. चर्चा करण्यासंदर्भामध्ये पहिल्याच दिवशी जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की या जे दोन गॅजेट आहेत सातारा आणि हैदराबादचं, यावरती मी एक मिनिटही, एक तासही, एक मिनिटही वेळ देणार नाही. एकही मिनिट वेळ देणार नाही म्हटल्यानंतर ते चर्चा करण्याचा प्रश्न येत नाही. परंतु सरकार चर्चा करायची असं बोलतंय. शेवटी त्यातून काहीतरी मार्ग निघेल, ते काहीतरी होईल. परंतु मराठा बांधवांनी संयम ठेवायचा आहे. मनानं जरांगे पाटलांच्या सूचना आल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा कुठलाही निर्णय आंदोलकांनी घेऊ नये. रस्ता रोको करायचा, गाड्या अडवायच्या, रस्त्यावरती कुठं धिंगाणा घालायचा, अशा पद्धतीचं वर्तन मराठा बांधवाकडून होऊ नये. मराठा बांधव तसं करणार नाहीत. जे कोणी करतायत ते मराठा आहेत का तपासा, ते कुठल्या विशिष्ट पक्षाचे आहेत का ते तपासा. त्यांना बाजूला काढून पोलिसाकडे द्या किंवा त्यांना गावाकडे पाठवून द्या. आपल्यामधले असतील त्यांना विनंती करा, बाबांनो या आंदोलनाला बदनाम करू नका, तुम्ही गावाकडे जाऊ शकता. तुमच्या हुल्लडबाजीमुळं महाराष्ट्र सरकारनं जो काही नवीन कायदा काढलेला आहे, जो 27 ऑगस्टला लागू झाला आहे अर्बन नक्षलवादाचा, सरकारला कारवाई करण्यासाठी तुम्ही सोपं काम करताय. जर कोणी असं धिंगाणा घालत असेल तर कृपया ते करू नका आणि यातून काहीतरी सुंदर असा मार्ग निघेल अशा आशा आपण करतोय. किमान मराठवाड्याला आरक्षण भेटेल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्याला अनुकूल असं वातावरण जरांगे पाटील तयार करतात, ते बिघडवण्याचं काम मराठा आंदोलकांनी करू नये ही विनंती.